धुळे जिल्ह्यातील साक्री नगरपंचायत अविश्वास ठरावावरून राजकारण तापले होते. यामध्ये नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष विरोधात बारा नगरसेवकांनी अविश्वास ठराव दाखल केल्याने तालुक्याचे राजकारण अगोदरच तापले होते. त्यातच अविश्वास ठरावावर काल झालेल्या बैठकीत अधिकारी गैरहजर राहिल्याने यात आणखीनच भर पडली आहे. विरोधकांनी आज साक्री बंदची हाक दिल्याने आज शहरात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. नाराज सदस्यांची मनधरणे करण्याकरिता भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी मनधरणे करण्याचा प्रयत्न केला होता. एकूण आठ नगरसेवकांनी नाराजगी व्यक्त केली होती. आता चार जुलैला काय होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. साक्री नगरपंचायत सतरा पैकी अकरा नगरसेवक हे भाजपाचे निवडून आल्याने भाजपाची एक हाती सत्ता आहे. मात्र नगराध्यक्ष जयश्री पवार यांच्या कारभाराने नाराज झालेल्या सहा नगरसेवकांनी तीन वर्षानंतर नाराजगी व्यक्त करत हा विश्वास ठराव आणायचा हालचाली चालवल्या होत्या. त्या विरोधक सदस्यांचे पाठबळ मिळाल्याने अखेर अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी धुळे जिल्हाधिकारी यांच्याकडे अविश्वास ठराव दाखल करण्यात आला होता. त्यावर काल सकाळी अकरा वाजता साक्री नगरपंचायत सभागृहात चर्चा व मतदान होणार होते. परंतु प्रांत अधिकारी तथा पीठासीन अधिकारी रोहन कुंवर हे अनुपस्थित राहिल्याने हा विश्वास ठराव बारगळला. त्यामुळे विरोधकांनी अधिकारी व सत्ताधारी नेत्यांवर आरोप करत नगरपालिकेपासून बाजारपेठ ते महामार्गावर आंदोलन केले. आता ठरावावर चार जुलैला कामकाज होणार असल्याचं प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आले. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयावर आज एक बैठक झाली. त्यामुळे धुळे येथील भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी समजूत घालण्याचा प्रयत्न केला. म्हणून साक्री नगरपंचायतचं काय होणार याकडे साक्री येथील सर्वसामान्य जनतेचं लक्ष लागून आहे. तसंच नगरपंचायतमध्ये सत्य देण्यासाठी विरोधकांनी देखील मोठी कंबर कसली आहे, म्हणून त्यांचा पाठिंबा कायम राहणार आहे आणि मग विरोधकांचेही कसं लागणार आहे. नगरपंचायतीचे राजकारण आता सत्ताधारी व विरोधी नेत्यांसाठी प्रतिष्ठेचे बनले आहे. यावर आज धुळे येथील बैठकमध्ये काय होणार याकडे साक्री येथील सर्वसामान्य जनतेचं लक्ष लागून आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.